घडणार आहेत.
आता सर काय होतंय की 400-400 ग्रॅमचे, 500-500 ग्रॅमचे प्रत्येक झाडाला जर 5 फळं जर लागली तर 2-2.5 किलो माल प्रत्येक माल झाडाचा झाला समजा, तो 150 रुपयाने किलो जातोय समजा मोठा माल.
हं. हं. हं, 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 हं.
आणि एक आहे ते 100 ग्रॅमचा आहे, आपली समजा 50 रुपयानं, 60 रुपयानं, 70 रुपयानं गोळी जात असेल काय क्वालिटीनुसार, तर त्या कमीत कमी 150 रुपये मला रेट मिळाला ह्याचं समाधान तर भेटेल ना बाबा.
हो, हो. हं, हं, हं.
मला मोठ्या मालाचं माझ्या मला 150 रुपये आले, ह्यात ह्याला त्या शेतकऱ्याला मानसिक समाधान तर लाभेल ना.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे.
ते आम्हाला 60 रुपये पडत असल्यावर मग गोळी असली काय आणि मोठा माल असला काय, काय काय महत्व आहे त्याला, काय राहते महत्व?
गोळीच्या रेटमध्ये जागेवर सौदे चाललेले आहेत सध्या.
कंडिशन अशीच आहे हो. आता काय होतं मग, अहो नाही परवडत, तुमचं खर्टच आहे, खंगरच आहे, लयच बाद आहे. अहो मला सांगा मग आता इतर ठिकाणी चालतंय, आता त्या बाद आहे ते त्या खराब मालाचा खराब रेट असू दे हो, नो प्रॉब्लेम.
हं. हं.
खराब बी तेवढ्याला अजून चांगलं बी तेवढ्याला, मग माल पिकवायचा कसा शेतकऱ्यांना, मग चांगलं पिकवून काय फायदा?
काल मी Nashik च्या मार्केटमधली माझ्या शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे.
हां हां
त्यांनी सांगितलं मागच्या वर्षी मी जाग्यावरती माल दिला, पण राहिलेला रिजेक्शन इथं आणला, तर 75 रुपयांनी जाग्यावर दिला होता आणि तुम्हाला ते रिजेक्शन आणला, त्याचं खरड्याचं 80 रुपये रेट मिळाले.
हां. <chuckles> परवा
आणि त्या दिवशी ठरवलं की मी जाग्यावर द्यायचं नाही, आता तुमच्याच मार्केटला आणायचं.
हां,
आणि काल सुद्धा त्यांना गोटी 80 रुपये गेली आणि वर 115 रुपये गेला होता.
बरोबर आहे.
त्यांना जाग्यावर जे गोटीच्या रेटमध्ये मागितला होता, त्यांचं खालची गोटी गेली.
हां हां
ही कालची मुलाखत Nashik ची माझी पहा तुम्ही आज युट्यूब चॅनलला.
हां हां. आता सर दुसरा एक प्रश्न आहे की ॲव्हरेज रेट जे निघतो ना, म्हणजे कसं गणित कसं आहे ते सूत्र माहीत नाही सर आपल्याला ॲव्हरेज रेट.
ॲव्हरेज रेटमध्ये काय करतो आम्ही, पट्टी ताक बदल्यासहित खरड्यासहित येतं, पण आज मला वाटतं 149चा ॲव्हरेज पडलेला आहे.
हां हां, नाही ॲव्हरेज जी काढायचं आहे ना, आता आमचे पट्टे समजा ॲव्हरेज जी काढायचं समजा सगळ्यात हायेस्ट माल एक 150 रुपये किलो गेला आणि लोएस्ट समजा 60 रुपये गेला, आणि मग ते कसं गणित कसं आहे गणित?
तर त्याचा ॲव्हरेज हा साधारणतः 100-110 रुपये समज ॲव्हरेज पडला. तर तो 100-110 का असा पडला की आम्ही खरडा बाजूला काढतो, तुमचा डॅमेज बाजूला काढतो, जो जाग्यावरती माल नेतो त्याचा ॲव्हरेज आमच्या युट्यूब चॅनलवर आलेलं असतं, गोटी सोडून, गोटी सोडून.
हां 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 हां.
<clears throat> आणि सोडून गोटी म्हणजे की 50 ग्रॅम 70 ग्रॅम तर तो घेऊनच जाऊ शकत नाही, तो 150 ग्रॅमच्या वर नेतो.
गोटी सोडून ना. होय होय, बरोबर आहे.
त्या 150 ग्रॅमच्या वरच तुम्हाला ॲव्हरेज तिथं आलेला आहे.
हां
आणि तुमच्या पट्टीवरती आम्ही बदल्यासहित ॲव्हरेज काढून दाखवले की तुम्हाला हे बदल्यासहित ॲव्हरेज पडलेलं आहे.
हां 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 हां. म्हणजे त्याचं आम्हाला गणित माहीत नव्हतं, ते कुठल्या कसं गणित केलं आम्ही काय. आता आम्ही ॲव्हरेजली म्हटलं तर आम्ही काय विचार करत होतो, तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद सर, की आमचा समजा 2 टन माल आहे, एक पिकअप भरून माल आणलाय, 2 टन माल झाला, तर 2 टन मालाचे पैसे किती आले हे आम्ही बघणार हो. आम्हाला माल कसा आहे, आमचा माल गेला, एकूण पैसे कलेक्ट करणार, हिशोब धरणार.
नाही, ते करा, ते पण करा. पण जनरली आपण बाजारपेठेत पाहतो दोनच कॅरेट जातात 300 रुपये 400 रुपये किलो आणि सांगतो 400 ने गेला.
हां, हां. होय, होय.
मला ते 400 नको आहे, 300 नको आहे.
होय, होय. हां.
मला ॲव्हरेज काय पडला बाबा, 150 नाही पडला का 130 नाही पडला, ते माझ्या हातात महत्वाचे आहेत.
हां, हां. <laughs> हां, हां.
कारण ही मी भावना का ठेवली की मला फसवा रेट दाखवून मला माल नको आहे.
बरोबर आहे.
माझ्याकडे आल्यानंतर माणूस समाधानानेच गेला पाहिजे.
हां, हां. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
नाही, खूप म्हणजे बरं वाटलं. कारण का तर आम्ही आता ते हे मार्केट सिस्टम जे आहे ना सर, असं काय आहे का हे आता सीझन आहे सध्या डाळिंबीच्या बागेचा आणि ह्या वेळेस मार्केटला थोडा म्हणजे दुसरा माल असतोय मार्केटमध्ये, असं तर काय होत नाही. कंटिन्युटी सुरूच आहे ना?
हो काय 12 महिने मार्केट आहे, त्याला हंगाम येतो मध्ये, कधी द्राक्षाचा येतो, आंब्याचा येतो, सफरचंदाचा येतो. पण आता झालंय असं की डाळिंब खाणारा वर्ग आता 12 महिने झालेला आहे.
हां, हां, हां.
त्यामुळे इतर आयटमला इतकी मंदी येते, एवढी डाळिंबाला येत नाही, मी अनुभवलं.
हां, हां. मग कंडिशन काय झाली आमच्या इकडं, आमच्या सांगोला तालुक्यामध्ये ना प्रत्येक माणसाची डाळिंबीची बाग आहे.
हा, असू द्या ना.
जशी मग कंडिशन काय होते की आम्ही सगळेजण ते व्यापाऱ्याच्या हिशोबाने आम्हाला बाग धरावी लागते. आम्ही वातावरणाच्या वेळेस आम्हाला होणारा त्रास, पावसाचा होणारा त्रास, परत आम्ही त्या गोष्टीचा विचार करत नाही. आम्हाला काय पाहिजे ते माल विक्री झाला पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट होती सर.
हो का, आता तुम्हाला इथून पुढं आपल्याला टसल Gujrat, Rajasthan, कर्नाटक आणि आंध्रा आहे, त्याचा पण आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे.
हां, हां.
आणि एक लक्षात घ्या, बाहेरून जरी माल असेल तरी आपल्या मालाला महाराष्ट्रातल्या देशभरात नाही परदेशात सुद्धा मागणी आहे.
हां, हां.
आपल्या मातीतली त्याची टेस्ट पण वेगळी आहे.
हां, हां.
पण याचा फायदा जागेवर जो व्यापारी घेतोय, तर त्यावेळेस मार्केटमध्ये आपण फेरफटका मारला पाहिजे.
बरोबर.
आज जागेवर 60 रुपयांनी बागा मागतात, तर जर रिजेक्शन केलं तर हातात 40-45 पडतोय.
हां, हां. बरोबर आहे.
आणि मग जर आज आपल्याला हातामध्ये 70-75 रुपये पडत असतील, 80 पडत असतील, 90 पडत असतील, तर आज आपल्याला मार्केटिंगमध्ये लोकांना 50-50 हजार रुपये एका पिकअपमध्ये वाढ होते आहे. शेवट तुम्ही 7 महिने योगदान दिलेलं आहे, 6 महिने, फक्त एक दिवस या ना मार्केटला फिरा, म्हणजे आमच्याच दुकानात या नाही, अजून 4 मार्केटला फिरा.
हां, हां. बरोबर आहे. आता दुसरा मुद्दा काय होतो सर, की आता ह्या मोबाईलवरती YouTubeला बघितलं ना, ते तारखेच्या तारखेला YouTubeवरती निलाव झालेले आम्हाला बघायला भेटते.
हो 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 हो.
त्याच्यामुळे असं सोपं झालं की आम्हाला म्हणजे तुमचा rate काय, व्यापारी काय करतोय आमच्याकडे आल्यानंतर आम्हाला रेट विचारल्यावर आम्हाला रेटच सांगता येत नव्हता गेल्या वेळेस, गेल्या मागच्या 2-4 वर्षामध्ये.
<clears throat> हम्म, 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 हम्म,
आपला मालाचा रेट किती सांगायचा नेमका? म्हणजे ज्या आता समजा एक आता ॲव्हरेजली रेट आपला एक ₹100 किंवा ₹150 किलोचा माल आहे आपला.
हम्म, हम्म.
तर ₹150 किलोच्या मालाचा रेट ₹500 सांगून आपल्याला कोण देणार आहे का? किंवा ₹50 सांगायचं तर कसा कमी जातोय. आणि ज्यादा सांगावं तर अनावश्यक बी झाला नाही पाहिजे बजेट. ह्या YouTubeमुळे आम्हाला कळतंय की जेणेकरून आमच्या मालाचा रेट किती होतोय.
पहिली गोष्ट 2 ऑगस्टची घटना आहे किंवा ह्याला चेक करा. मी त्या दरम्यान सांगितलं होतं, मला फोन आला होता, एका शेतकऱ्यांनी फोन केला.
हां.
तर शेतकऱ्यांनी फोन केल्याच्यानंतर डॉक्टर शशिकांत पन्हाळे त्यांनी सांगितलं माझा 211 रुपयांनी माल मागितला जातोय, तर काय करू?
हां, हां, हां. हां. हां, हां.
त्यावेळेस 150 160चे रेट चालले होते आणि एकदम व्यवस्थित मागितला आणि त्यानंतर थोडं थांबलं तर ते 250 पण होणार होता. पण एक शेतकऱ्यांनी समाधान केलं की 211 रुपये जरी गेला तर मला 300 सारखं समाधान भेटते, शेट काय करू?
हां.
म्हणलं बिंदास द्या.
हां.
आणि त्यावेळेस सगळीकडे सांगितल्यानंतर 160-70चे रेट हे 200 225 रुपये पोहोचले, 250 पर्यंत पोहोचले.
हां.
पण एक दिशा मिळाली शेतकऱ्यांना युट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
<chuckles> हां.
आणि शेतकऱ्यांना सांगितलं माझ्या विश्वास नाही ठेवायचा, तुम्ही मार्केटला या, तुम्हाला थोड्या दिवसात 150 दिसेल, थोड्या दिवसात 200 दिसेल, थोड्या दिवसात 250 दिसेल, 300 रुपये सुद्धा ॲव्हरेज हे मिळालं शेतकऱ्याला.
हां, हां. हं. आता माझा प्लॉट सध्या प्लॉट माझा एक गेल्या 15 दिवसापासून ते आलेला म्हणजे थोडा कलरमध्ये आलेला आहे. तर मी काय ठरवलं होतं सर, की माल माझा घालवायचा. पण 15 डिसेंबर म्हणजे 15 डिसेंबरपर्यंत तुम्ही काय असं घाबरून जाऊ नका, की माल काढायला लागतोय. आला असेल तर आणा.
हो. हम्म.
तुमचं मत होतं ना, म्हणजे तुम्ही म्हणजे त्या YouTubeमध्ये सांगितलेलं होतं, की जर माल आलेला असेल तर इरळत इरळत काढा.
हम्म, हम्म. हम्म.
पण असं काय तुम्ही रेट पूर्ण ढासळणार नाही आता मार्केट डाऊन होईल म्हणून एकदमच माल कसलाय कच्चा माल आणून नुकसान करून घेऊ नका.
हो, हो.
हे आमचा फायदा झाला.
हम्म.
आता सगळा माल टोटल बागातला टोटल माल आला, पूर्ण झाड खाली होते.
हम्म, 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 हम्म. नाही, याच्यामध्ये काय होतं, पहिली गोष्ट तुम्हाला शेजारच्या गावात काय चाललंय ते कळत नाही.
तर आम्ही आता
तुमच्या शेजारचा बागेवाला तुम्हाला खरं सांगेल का ह्याची गॅरंटी नाही.
<laughs> बरोबर आहे.
आणि पहिली गोष्ट कोणत्या मार्केटला गेला हे सुद्धा सांगत नाही. जात असेल पुण्याला तर चांगलं सांगतो सोलापूरला चाललोय.
<laughs> नाही, अडचणी काय येते त्या, की जेणेकरून शेतकऱ्याचं कसं असते, प्रत्येकाचा शेड्यूल असते आणि शेड्यूल बी माहिती पडत नसतो शेड्यूल हो त्यांचा, म्हणजे मार्केटचा शेड्यूल, परत बागाची फवारणी कुठली असत्या, काय केल्यानंतर माल क्वालिटी बनतोय, साईज कशी बनवायची, की काय शेतकऱ्यांनी केलेल्या प्रयोगाचे शेड्यूल सुद्धा असतात.
हे शेतकरी, हा, हे शेतकऱ्याचं
सगळाच शेड्यूल शेतकरी शेअर करत नाही, ते स्वतःला शिकून घ्यायला लागते. आता आम्ही तुमचा वेळ काय घेतो? हॅलो, आम्ही तुमचा मौल्यवान वेळ इतका का घेतोय की आम्हाला काहीतरी शिकायचं आहे.
हम्म, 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 बरोबर.
तुमच्यासारख्या माणसाकडचं शिकलो तर आमच्या लाईफमध्ये कधीच आम्हाला अडचण येणार नाही.
हो का, आता ह्या सगळ्या सिच्युएशन मध्ये आपण, मी किती गडबड आहे तुमच्याशी 22 मिनिटं संवाद साधलेला आहे.
हो सर, हो सर, हो, ओके.
या 22 मिनिटामध्ये जवळजवळ 23 मिनिटं संवाद साधलाय.
लय खूप वेळ द्या. <chuckles>
मला तुमच्यात धार अशी दिसली की तुम्ही मला काहीतरी प्रश्न विचारताय. हे मी कॉल रेकॉर्ड माझा डायरेक्ट केलेला आहे आणि हे इतरांचे प्रश्न आहेत, हे तुम्हाला युट्यूब चॅनलवर बी सगळेजण ऐकणार आहेत की जे प्रश्न तुम्ही विचारलेले आहेत तेच प्रश्न दुसऱ्यांचे आहेत.
बरं. हां, बरोबर आहे. <chuckles> नाही, आम्ही तुमचा वेळ घ्यावा म्हणून म्हणजे विनाकारण वेळ घ्यावा ह्या हिशोबाने नाही विचारला, कारण का तर ते तळमळीचा माझा प्रश्न आहे सर.
आलं लक्षात?
कारण का तर मला माझं 65 एकर एरिया आहे, म्हणजे टोटल माझा जमीन 65 एकर जमीन आहे, 6 जण भाऊ भाऊ आहे आम्ही.
नाही नाही, हो का, तुमचा नाही सगळ्यांचाच आहे. बर.
किमान आम्हाला 10-12 एकर जमीन आम्हाला हे त्या आमचा एरिया असा आहे की ब्लास्टिंगनं होल घेऊन खड्डा काढायला लागतोय.
बर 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 बर.
इतक्या हार्ड जमिनी आहेत आमच्या. आम्हाला डाळिंबीशिवाय आम्ही दुसरं काय पिकवू शकत नाही साहेब.
बरोबर आहे.
म्हणून हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारला, कारण का तर आपल्याला पिकवता येते बरोबर आहे, पण विकता येत नाही. म्हणजे किती मोठं आमचं बॅड लक आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
म्हणून साठी तुमच्याबरोबर संवाद केला. तुमचा अर्धा तास वेळ गेला तर ते आमच्या लाईफमध्ये ती कितीतरी कितीतरी आम्हाला तुमची म्हणजे अनंत सहकार्य आपलं तुमचं, हे खूप महत्वाचं.
नाही, नक्कीच होणार. आणि मी आज दिवसभरात कमीत कमी 100 ते 150 फोनवर अटेंड झालेलो आहे. सगळ्या आता माझं लग्नाचंही काम आहे, तेही फोन चालले आहेत, शेतकऱ्यांशी बोलतोय.
<laughs>
मी विनंती करेल की आता तुम्ही सुद्धा लग्नाला आवर्जून या
हा हा. <laughs> येतो येतो ना सर, येतो.
आणि आवर्जून मला भेट द्या की एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही मला जरी विचारला असतील, प्रश्न विचारला असेल, तर शेवट आज आपल्या चुलीचा प्रश्न आहे.
हा ते हा हा
आज आपली चूल चांगली पेटली, समाधानानं दोन घास खायला सगळ्यांना भेटले, तर ते घर सुखी असतं.
हा हा. बरोबर आहे.
आज शेतकऱ्यांची अवस्था खूप दयनीय आहे आणि अशा अवस्थेमध्ये शेतकऱ्याला दिलासा देणारी माणसं फार कमी आहेत, त्याला घाबरवणारी माणसं जास्त आहेत.
बरोबर आहे. हा हा हा. बरोबर आहे. अहो ती शेतकरी काय म्हणते, अरे देऊन टाका माल लवकर, रेट लय घसरायला लागले, पूर्ण नुकसान होईल. आपण तुम्ही सांगितलेल्या आधारावरती कमीत कमी आमचा माल परिपक्वता त्याची झाली हो, वजन वाढलं, 10-10 ग्रॅम वजन वाढलं प्रत्येक फळात, तर आमचा 100-200 किलो माल वाढतोय ना. हे लय महत्वाचं आहे सर.
नाही नाही. हो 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 हो.
आम्ही ते म्हणजे तुमच्या युट्यूब चॅनलमुळे आम्हाला खूप फायदा झाला आहे त्याचा. मग मी स्वतः अभ्यास करतोय आणि काय जर निगेटिव्ह थिंकिंग मध्ये बोलणारे असते ती, हे मार्केटमध्ये अरे एवढा ॲव्हरेज निघत नाही, घर बसले आपलं जागेवर बरं आहे. अरे जागेवर बरं आहे, बरोबर आहे, पण बारकाईनं अभ्यास जर केला आणि तुमचं ते व्यवस्थित मन लावून जर ते ऐकलं किंवा ऐकायची बी गरज नाही, कारण का तर आपल्या चांगल्या मालाचं जर सोनं सोनं असेल ते सोन्याचा जर रेट मिळाला पाहिजे. आपण चांदीच्या दरात सोनं विकायचं कसं काय आपलं, हे लय महत्वाचं आहे मग.
नाही, हे हे कुठंतरी आता कुठंतरी पारदर्शकता पाहिजे म्हणून मी हे खुल्लं सगळं ठेवलेलं आहे. खुल्ला पन्ना आहे आपला, कुणी वाचा आणि कुठेही मार्केटला या, सगळं तपासा.
हां हां
एक ग्रॅमचा इकडं तिकडं फरक होणार नाही आणि तुम्हाला कुठेही असं वाटणार नाही की आपण बाबा इथं आल्यानंतर काय काळजी करावी.
हां हां.
निश्चिंतपणे अगदी शेतकरी समाधानाने झोपतोय, वजन व्यवस्थित लागतंय, भाव व्यवस्थित लागतोय, नजरेसमोर होतोय, अजून काय पाहिजे?
<laughs> हां. अहो आज हे हे अतिउत्तम आहे, कारण का तिथं आता आम्ही बघितलं मार्केट, इतर मार्केटमध्ये बी जातोय आम्ही, आमच्या सोलापूरला वगैरे इकडे मार्केट आहेत बरीचशी, आम्ही बघतोय ती.
हम्म. हम्म. हम्म.
पण आपल्या मार्केटमध्ये कसं आहे, माल असा म्हणजे माल स्टँडर्ड क्वालिटीचा माल सुद्धा मार्केटला आपल्या ह्याला दुकानला येतोय आपल्या.
हा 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 हा.
म्हणजे म्हणजे आपल्याकडे त्या लेवलचे कस्टमर बी आहेत ना, तिथे घेणारे घेणारे व्यक्ती बी त्या लेवलचे आहेत ना. आज माल 500 रुपये 800 रुपये किलो 1000 रुपये किलो झालं तरी माल घेण्या म्हणजे रेट किती वाढू द्या, पण पुढे पार्टी असणं महत्वाचं आहे.
हो, आहेत आहेत आहेत. अहो ते मॉल पास.
हे लय महत्वाचं आहे आपल्याला. म्हणून साठी ते माल आम्ही तुमच्याकडेच माल आम्ही आणणार आहे.
हो ना.
त्याचा आम्ही पेमेंट चिंता करत नाही.
हम्म.
फक्त आम्हाला दुसऱ्या शेतकऱ्यांनी जर काय प्रश्न विचारला आपल्या मार्केटबद्दल तर आम्हाला ते म्हणजे तुम्हाला डायरेक्ट फोन करून प्रत्येक प्रश्न विचारण्यापेक्षा डायरेक्ट आम्ही शेतकऱ्यांना सांगू शकतो. एक महिन्याच्या आसपास आपला
बिनधास्त तुम्ही सांगा.
पटा वगैरे असा आहे.
आणि हे उलट आता रेकॉर्डिंग तुम्हाला उद्या परवा ह्याच्यावर येईल युट्यूबवर, त्यावेळेस 4 शेतकऱ्यांना अजून पाठवा.
हां. <laughs>
मी शेटला हे प्रश्न विचारले, शेटनी मला ही उत्तरं दिली आणि ही जग जाहीर आहे.
बरोबर आहे.
हे जग जाहीर आहे. तुम्ही, मी माझं पहिल्यापासून सांगतो, 20 ते 30 वर्षे मी लाईफमध्ये बिझनेस करत असताना सगळ्यांच्यात एकटा प्रश्न विचारा, तिथंच उत्तर देणार.
हां.
मी माझ्या कॅबिनमध्ये घेणार नाही तुम्हाला, एकट्यालाच या.
बरोबर आहे. हां, हां. मग ते अनेकांना आता काय होतं, अनेक प्रश्न हा एका व्यक्तीचा प्रश्न नसतोय. आता मी तुम्हाला एवढे प्रश्न विचारले सर, तर त्यातले इतरांचे प्रश्न त्यातले 50 10% 20% तर प्रश्न दुसऱ्या शेतकरी सुद्धा असतील ना.
हा. हा. हम्म.
मी विचारले ते सुद्धा असू शकतात.
हो हो हो, आहेत ना.
त्यांना माहिती जाऊ शकते आणि तुमच्याकडून बरंचसं गाईडलाईन भेटते, सहकार्य मिळते.
नक्की नक्की नक्की.
मी ह्या 2-3 दिवसामध्ये माल माझा पूर्ण काढून मी तिथं म्हणजे मार्केटिंगला तिकडे आपल्याकडे आणणार आहे.
हम्म. या.
बाकी काय नाही, नवीनच आहे मी अजून तुमच्याकडे, काय ह्याच्या अगोदर कधी आलो बी नाही. मला मार्केट फक्त मोबाईलवरच मी बघितलेलं आहे आणि आमच्या भावानं मात्र माल तिथं तुमच्याकडे दिल्यामुळे आम्हाला खात्री पटली.
कानात आणि डोळ्यात 4 बोटाचं अंतर आहे.
हां, बरोबर आहे.
आता ते कानाने तुम्ही ऐकले, तुमच्या बंधूंनी डोळ्यांनी पाहिलेले आणि त्याची कुठेतरी विचाराची सांगड ही तुम्हाला दिसलेली आहे.
होय, होय, होय. हां.
आणि मी बोलतोय ते खरं का खोटं हे तुमच्या बंधूंनी अनुभवले आणि तुम्ही अनुभवले आणि तसं जगाने अनुभवले.
हो, हो. बरोबर आहे. आता आता सर दुसरं एक तुम्ही सांगितलं होतं की आता इथं काय होतंय, आमच्याकडनं जवळजवळ 6 तास लागतात म्हणजे गाडी तिथं पोहोचायला.
हम्म.
आणि मग सकाळी जर माल आम्ही आता माल अगोदर आदल्या दिवशी तर आम्ही माल तोडून ठेवू शकत नाही अगोदर एक दिवस. आमचा माल जो आहे ना तो सकाळी आम्ही तोडायला जर चालू केलं तर दुपारी समजा 2 वाजता गाडी जर आमची निघाली तर 6 तास म्हणल्यानंतर कमीत कमी 2, 4 म्हणजे 8, 9, 9 वाजेपर्यंत रात्री पोहोचलं तरी तिथं काय माल खाली व्हायला काय अडचण येते का, गर्दी जादा होणं किंवा?
काही अडचण नाही. साधारणतः जत तालुका तुमच्या पलीकडे आहे. 11 वाजता गाड्या तिथनं निघतात आणि सकाळी माल तोडून सकाळी 11 वाजता गाड्या निघतात, संध्याकाळी 6 वाजता पुण्यात गाड्या आलेल्या असतात.
होय. रात्री सकाळी. ओके. हां, हां.
आणि ज्याचा टॉप माल आहे त्याच्या पहिल्या 25, 30, 40 राऊंड मध्ये गाडी खाली करता झाली तर त्याच्यामध्ये लोकलचं ग्राहक हे 5, 5:30 वाजता आपलं मार्केट चालू होतं आणि त्या 5:30 वाजता चालू केल्यानं मला काय, मी दुपारी आलं तरी विकणार आहे, पण होलसेल रिटेलचं गिऱ्हाईक हे टसल मारल्यानंतर तुम्हाला 150 200 रेट पुण्यामध्ये दिसतात.
हां. हां, हां.
हे ऑल महाराष्ट्रात कुठं रेट दिसणार नाही, हे पुण्यात दिसणार, मी जाहीरपणे सांगतो.
हम्म, हम्म.
आणि म्हणून तुम्हाला या सगळ्यासाठी आपल्याला लवकर गाडी हलवावं लागेल, लवकर तोडावं लागेल.
हम्म, हम्म. हां, मग साधारणतः 11-12 वाजता जर 12 वाजता जरी निघालं.
11 वाजता गाडी निघायची तयारी ठेवा. आम्ही पण शेतकरी कुटुंबात आहे.
हां, हां.
आमच्या गावात गुलछडी फुलं येत, पहाटे 3 वाजता तोडणी चालू होती. शेतकरी तोडतो, सकाळी 5-6 वाजता तो पुण्याच्या मार्केटला 7-7:30 पोहोचतो, 6 वाजता हलतो.
हां, हां.
त्यामुळे तुम्हाला जरी दिवस उगवल्यावर जरी तोडलं तरी ते 11 पर्यंत तुम्ही बिनधास्त तोडू शकता.
हां. मग आता हां चालतंय तरी सुद्धा मग दुसऱ्या पहिल्या दिवशी थोडं तास 2 तास थोडं काम करायचं हो, थोडं कमी करायचं. समजा 2 टनाची गाडी आहे, आम्ही 100-500 किलो जर आम्ही जर 4 वाजता जर आदल्या दिवशी चालू केलं, 6 वाजेपर्यंत तोडलं.
हो हो, काही गरज नाही, काही गरज नाही.
हं.
तुम्ही त्या दिवशीच तोडा, तुमचे 4 मजूर वाढवा.
आणि त्यांना लवकर सुट्टी द्या, काय अडचण नाही.
हां हां. बरं बरं बरं, ठीक आहे सर, ओके, धन्यवाद.
आता हे संपूर्ण ते तालुक्याचे तालुके येतात ना लवकर गाड्या, म्हणून तुम्हाला सांगितलं मी.
हां हां हां, चालतंय चालतंय. म्हणजे प्रश्न विचारले सर, तुम्ही तुमच्या कामातून इतकं व्याप असून सुद्धा वेळ दिला बरं का, धन्यवाद सर. म्हणजे एवढं कोण बोलणार नाही, पण तरी मी तुमचा वेळ घेतला, माहिती भरपूर मिळाली सर.
माझं कर्तव्य आहे तुमचं समाधान करणं आणि समाधान तुमचा मला दुवा जरी भेटला तरी बास झालं.
<laughs> बरं.
शेवट पैसा आहे माझ्यासाठी सर्वस्व नाहीये. तर शेतकरी कुटुंबाला कुठेतरी आधार द्यावा ही माझी भावना आहे.
बरोबर आहे. हां हां हां, चालतंय चालतंय.
काही अडचण नाही.